Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
Doctor DY Patil public school Vita, CBSE robotics, प्रत्येक क्लासमध्ये smart board, abacus, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. IIT, JEE आणि नीटसाठी 8वी पासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, तायक्वांदो प्रशिक्षण, योगा प्रशिक्षण, स्केटिंग, आर्चरी, संगीत क्लास, गिटार प्रशिक्षण, डान्स. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि फीमध्ये 10% व पुस्तकावर 20% सवलत मिळवा. आमचा पत्ता सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा.
संपतजी, सध्या सांगलीमध्ये लोकसभा निवडणुकीचे जोरदार धुमशान सुरू झालेलं आहे आणि मोठ्या घडामोडी घडत आहेत. सध्या संजय राऊत आणि चंद्रहार पाटील हे मुंबईकडे गेलेले आहेत, तिकडे देखील मोठ्या घडामोडी घडलेल्या आहेत. विशाल पाटील देखील उद्या प्रेस घेऊन आपली भूमिका मांडणार आहेत. काय आहेत सध्याच्या घडामोडी?
सध्याच्या घडामोडी तरी आजची जर परिस्थिती बघितली तर काँग्रेसला अनुकूल काही घडामोडी आहेत असं काही दिसत नाहीये. कारण का तर काँग्रेसचे जे नेते दिल्लीच्या दिशेने गेले किंवा दिल्लीमध्ये जाऊन पक्षाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या म्हणण्याला काही म्हणजे सकारात्मक प्रतिसाद आलेला आहे असं काही दिसत नाहीये. परंतु काँग्रेसचे राज्यातले सर्वच्या सर्व नेते म्हणजे डॉक्टर विश्वजीत कदम हे तर पूर्णपणे विशाल पाटील यांच्या बरोबर आहेत. त्यांच्या उमेदवारीसाठी सगळ्यात जास्त जी धडपड आहे ती डॉक्टर विश्वजीत कदम हे करताना दिसत आहेत. त्याच वेळेला काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासह काँग्रेसचे जे प्रमुख नेते आहेत, म्हणजे एक दोन दिवसापूर्वी जर आपण बघितलं असेल वृत्तवाहिन्यांच्या वर तर पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा सांगलीच्या जागेबाबत काँग्रेसला अनुकूल असं भाष्य केलेलं आहे. त्यामुळे ते सुद्धा विशाल पाटील यांना काँग्रेसची उमेदवारी सांगलीतून द्यावी यासाठी ते सुद्धा अनुकूल आहेत.
हं,
म्हणजे याचा अर्थ असा आहे की राज्यातले सर्व काँग्रेसचे प्रमुख नेते की विशाल पाटील यांच्या बाजूने आहेत.
हं, हा,
मात्र दिल्लीतल्या नेतृत्वानं अजून काही ठोस त्यांना सांगितलेलं दिसत नाहीये, त्यामुळे कोणी काही अधिकृत भाष्य करत नाहीये.
हं, हं,
परंतु अजूनही काँग्रेसच्या जर ह्या सगळ्या हालचाली बघितल्या, नेत्यांची जर धावपळ बघितली तर निश्चितपणानं अगदी शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसची उमेदवारी विशाल पाटील यांना सांगलीतून मिळेल अशा प्रकारची घडामोड घडण्याची शक्यता वाटत आहे.
हं, हं, हं.
कारण का
तुम्ही असं जर सांगितलं असलं तरी आता नुकताच संजय राऊत यांचा सांगली दौरा झाला आणि त्या दौऱ्यामध्ये देखील त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटलांची उमेदवारी ही फायनल केलेली आहे आणि तोच उमेदवार हा फायनल असणार. तो काळ्या दगडावरची रेषा आहे, उमेदवार बदलणार नाही. आणि दुसरीकडे विश्वजित कदम, विशाल पाटील हे दिल्लीत जात असले तरी ते वरिष्ठ जे नेते आहेत त्यांची भेट घेत नाहीत. मग याचा अर्थ काय नेमका म्हणावा लागेल? म्हणजे हाच उमेदवार फायनल झालेला आहे असंच म्हणावं लागेल आता.
नाही, आता सध्या काँग्रेसची जी मानसिकता आहे, म्हणजे काँग्रेसच्या दिल्लीतल्या नेतृत्वाची जी मानसिकता आहे की भाजपच्या विरोधात जी महाविकास आघाडी राज्यामध्ये स्थापन झालेली आहे, ह्या महाविकास आघाडीला कुठेही म्हणजे त्यामध्ये काही वाद निर्माण होऊ नयेत अशा प्रकारची भूमिका ही दिल्लीतील जे काही काँग्रेसचे नेते आहेत ते घेत आहेत.
हं, हं,
मात्र राज्यातील काही मतदारसंघाची परिस्थिती म्हणजे सांगलीसारख्या मतदारसंघाची परिस्थिती आहे ती शिवसेनेला अनुकूल आहे किंवा नाही याबाबत दिल्लीच्या नेत्यांना तिथं काय म्हणजे माहित असणार या सगळ्या गोष्टी राज्यातल्या
हं. तुम्ही असं जरी सांगितलं असलं तरी कालच इथले जे आमदार आहेत अरुण अण्णा लाड त्यांनी देखील चंद्रहार पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि अजूनही काही लोक पुढे येत आहेत की बाबा चंद्रहार पाटील हे आता उमेदवार आहेत आणि एकास एक लढत होण्यासाठी आपण महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्याला सपोर्ट करूया असं सांगितलं जातंय.
एकमेव जर अपवाद अरुण अण्णांचा जर सोडला तर जिल्ह्यामध्ये अगदी राष्ट्रवादी काँग्रेसचे जर तुम्ही बघितलं असला की जे अगदी राज्य पातळीवर ज्यांचं नाव आहे असे रोहित पाटील असतील, हे सुद्धा काल म्हणजे त्यांनी संजय राऊत यांना भेटणं टाळलेलं आहे.
हं, हं,
कारण संजय राऊत हे तासगाव तालुक्यामध्ये गेले होते.
हं,
मात्र RR पाटलांच्या फॅमिलीतला एकही म्हणजे कुटुंबातला सदस्य म्हणजे सुमनताई असतील किंवा रोहित पाटील असतील यापैकी कुणीही त्या राऊत साहेबांना भेटलेलं आहे असं काही दिसत नाही.
हं, हं,
त्यानंतर तुम्हाला जर माहित असेल तर ते ज्यावेळेस विलासराव जगताप यांना भेटले ते विलासराव जगतापांनी शिवसेनेच्या अस्तित्वासंदर्भात जिल्ह्यातल्या काही प्रश्न राऊत यांना विचारले, त्यावेळी त्यांना त्याची उत्तर देता आले नाहीत.
हं, हं, हं,
किंवा अजितराव घोरपडे यांनी सुद्धा थोडीशी विशाल पाटील यांना अनुकूल भूमिका घेतलेली आहे अशा प्रकारच्या सुद्धा बातम्या वृत्तवाहिन्यावर आणि प्रिंट मीडियामध्ये आलेले आहेत.
हं. हं,
फक्त अरुण अण्णा यांच्याकडे थेट ते गेल्यानंतर अरुण अण्णांनी एक औपचारिकता म्हणून तसं स्टेटमेंट केलेलं असावं, कारण अरुण अण्णांचे जे वरिष्ठ नेते आहेत म्हणजे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे सुद्धा काही ह्या संदर्भाने बोलत नाहीत, किंवा जे दुसरे जे जिल्ह्यातले आमदार आहेत सुमनताई पाटील यांनी सुद्धा असं चंद्रहार पाटील यांना आमचा पाठिंबा आहे अशा प्रकारचं काही स्टेटमेंट कुठं केलेलं आहे असं काही दिसत नाही.
हं, हं,
किंबहुना तासगाव तालुक्यामध्ये संजय राऊत यांच्यासारखा राज्यस्तरीय नेता आल्यानंतर त्यांच्या भेटीला सुद्धा न जाणं याचा अर्थ निश्चितपणानं चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीबद्दल पाटील कुटुंबाची सुद्धा नाराजी आहे किंवा ते त्या उमेदवारीला अनुकूल आहेत असं काही दिसत नाही, असं याचा अर्थ आपल्याला लावता येतो.
हं. संजय राऊतच काल म्हणाले की आमची सांगली जिल्ह्यात कोंडी कराल तर महाराष्ट्रात देखील तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील. काय याचा अर्थ घ्यायचा?
याचा अर्थ असा आहे की संजय राऊत यांनी आता म्हणजे चंद्रहार पाटील यांना उमेदवारी घोषित केलेली आहे, बऱ्यापैकी चंद्रहार पाटील यांनी प्रचार सुद्धा सुरू केलेला आहे.
हं, हं,
अशा वेळेला काँग्रेसच्या म्हणजे जे स्थानिक नेते आहेत किंवा काँग्रेसचे तिथले जे मुख्य नेते आहेत यांच्याकडून चंद्रहार पाटील यांच्या उमेदवाराला मोठ्या प्रमाणावर विरोध होतो.
हं,
याचं कारण एकच सांगितलं जातं की शिवसेनेची तिथं ताकद नाही जिल्ह्यामध्ये, आणि तसं ते बघायला गेलं तर ते खरंही आहे.
हां, हं,
मात्र संजय राऊत यांनी काल जो इशारा दिला हा एक राजकारणामध्ये एक प्रकारचा जो एक दबाव निर्माण करणं असतं असा हा दबावाचा प्रकार तो आहे.
हं,
तशा प्रकारचे काही सांगलीच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये काही फार मोठे वाद होतील, कारण प्रत्येकालाच भाजपचा पराभव करायचा आहे.
हं, हं, हं,
त्यामुळं भाजपच्या विरोधातले हे जे पक्ष आहेत ते सांगलीसारख्या एका जागेवरून त्यांच्यातली काय आघाडी तुटेल किंवा तसं काय होईल असं मला वाटत नाही.
हं, हं,
मात्र ह्याच्यावर एकत्रित तीन पक्षाचे लोक भेटतील, एकत्र येतील आणि योग्य तो तोडगा निघेल.
हं, हं, हं.
आता संजय राऊत यांचा इशारा आपण बघत असतो, ते असे इशारा देत असतात, तो त्यांचा एक राजकीय शैलीचा भाग आहे.
विशाल पाटील हे गेले अनेक दिवसापासून काही समोर आले नाहीत, माध्यमाच्या समोर आले नाहीत, त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाहीत. पण ते उद्या पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडणार आहेत. काय नेमकं असू शकतंय?
विशाल पाटील हे उद्याची जर पत्रकार तुम्ही परिषद बघितली तर निश्चितपणाने विशाल पाटील हे क्रांतीवीर वसंतदादा पाटील यांचे नातू आहेत काय, आणि त्यांचा स्वभाव थोडासा आक्रमक आहे, त्यामुळे ते त्या पत्रकार परिषदेमध्ये माझ्या एक माहितीप्रमाणे किंवा माझ्या एक अंदाजानं ते उद्या उमेदवारी त्यांची घोषित करतील असंच चित्र राहील.
हं, हं,
कारण विशाल पाटील पत्रकार परिषद घेऊन उमेदवारी संदर्भात काही म्हणजे तडजोड केल्या किंवा माघार घेतील असं काही मला वाटत नाही. कारण ज्या पद्धतीनं विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी उमेदवारीसाठी धावपळ केली आहे ते बघता ते कधीही उमेदवारीच्या रिंगणातून माघार घेणार नाहीत, उलट उद्या ते त्यांची उमेदवारी जाहीर करतील असं एक मला वाटतं या ठिकाणी.
हं.
गेल्या अनेक दिवसापासून चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून लोक देखील आता म्हणायला लागलेले आहे की चंद्रहार पाटील हे कोरीपाटे आहेत, चांगली व्यक्ती आहे आणि त्यांची देखील उमेदवार आता असावा आणि महाविकास आघाडीतर्फे ते असावेत आणि आता लढायला सुरुवात करावी, अशा प्रतिक्रिया लोक देतात. त्यांना काय?
नाही, लोकांच्यातल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या संमिश्र स्वरूपातल्या आहेत. चंद्रहार दादा हे एक कुस्तीमधलं एक राज्यातलं महत्वाचं नाव आहे. त्यांनी यापूर्वी जिल्हा परिषदेच्या सुद्धा आखाड्यामध्ये चांगलं काम केलं आहे. त्यामुळे त्यांचे जे चाहते आहेत त्यांना चंद्रहार पाटील यांनी रिंगणामध्ये उतरणं
पण ते राजकारणात नौके नाही. त्यांनी एक मातबर नेता होता, रामराव दादासारखा एक ज्येष्ठ नेता होता काँग्रेसचा, जो 25 ते 28 वर्ष सलग निवडून येतात, त्यांचा 10 मतांनी पराभव केलता. ते सहजासहजी सोपं नाहीये त्यांना हे करणं.
नाही नाही, चंद्रहार पाटील हे यापूर्वी त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये चांगलं काम केलं आहे. त्यांचा एक जिल्ह्यामध्ये एक चांगला त्यांनी राजकीय कुस्तीच्या माध्यमातून असेल किंवा मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी काय जो बैलगाडी शर्यतीचा कार्यक्रम घेतला किंवा रक्तदानासारखी चळवळ उभा केली, यातून ते गावोगावी त्यांनी पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं त्यांचे चाहते असतील किंवा त्यांच्यावर प्रेम करणारे जे कार्यकर्ते असतील त्यांची भावना चंद्रहार पाटील यांनी उमेदवारी करणं असं त्यांना वाटणं हे साहजिक आहे. आणि उमेदवारी काय करू शकतो कोणी, म्हणजे ह्या ज्याच्याकडे लढण्याची धमक आहे असा माणूस रिंगणामध्ये उतरू शकतो आणि फाईट देऊ शकतो. त्यामुळं त्यांच्या चाहत्यांना तसं वाटणं हे साहजिक आहे, त्यामध्ये काही गैर नाही ना.
खरं तर भाजपकडून संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून म्हणजे इकडं काँग्रेस महाविकास आघाडी पक्षातर्फे काँग्रेस असेल शिवसेना यांचीच भांडणं लागली आहेत. मग भाजप कसं बघतं इकडं? भाजपच्यात उत्साहाचं वातावरण आहे, ते तर सांगतात 2.5-3 लाख मतांनी आम्ही सहज निवडून येऊ. मग काय नेमकं चित्र असेल?
नाही, आता कसं आहे, आता ह्यामध्ये काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये थोडासा विसंवाद निर्माण झालेला आहे, ही गोष्ट खरी आहे. परंतु ह्या सगळ्या विसंवादावर काँग्रेसचे नेते आणि शिवसेनेचे नेते एकत्र बसून काहीतरी मार्ग काढतील. पण सध्या तुम्ही जर बघितलं तर आता आपल्या विरोधकांच्या मध्ये लागलेली भांडणं पाहून कोणत्याही पक्षामध्ये त्या पक्षाला त्या भांडणाबद्दल एक म्हणजे हे वाटणं म्हणजे त्याचा ते त्यांच्या पत्त्यावर पडणं साहजिक आहे ना, अशा प्रकारची भांडणं. त्यामुळं भाजपचा प्रचार सुरू आहे आणि तो गतीने सुरू आहे. त्याच वेळेला काँग्रेस किंवा शिवसेनेच्या मध्ये उमेदवार कोण यामध्ये संभ्रम असल्यानं थोडंसं त्यांची प्रचारात तरी सध्या पिछाट आहे हे दिसतंय आपल्याला.
खरं तर सांगली जिल्ह्यात महाविकास आघाडीचा उमेदवार लवकर जाहीर करावा अशी मागणी असताना अजूनही कुठला निर्णय होत नाही. गेले कित्येक दिवस झालं लोक आज होईल उद्या होईल याची वाट पाहतायत, परंतु उद्या तरी विशाल पाटील किंवा महाविकास आघाडीतर्फे काय ठोस असं काय होऊ शकतं का?
उद्या विशाल पाटील हे 100% त्यांची म्हणजे भूमिका सांगतील.
ते त्यांच्या घराण्याच्या संदर्भानं, त्यांच्या घराण्यानं जे जिल्ह्यासाठी दिलेलं जे योगदान आहे त्या संदर्भात भाष्य करतील आणि ते ही निवडणूक आहे ते भावनिक पद्धतीने ह्या निवडणुकीला सामोरं जातील असं मला वाटतंय. कारण एकंदरीत जर त्यांची धावपळ बघता त्यांना काँग्रेस नेतृत्वाकडून आलेले जे अनुभव आहेत दिल्लीतल्या ते बघता ते आता म्हणजे जिल्ह्यातल्या वसंतदादा प्रेमी जी लोक आहेत त्यांच्याकडूनच आता ते म्हणजे कौल मागतील आणि ते त्यांची उमेदवारी उद्या घोषित करतील असं मला वाटतंय.
धन्यवाद संपतजी, Star News मराठीला माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.